नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्राईल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. आसिफ सय्यद सर यांनी जमीन घेतली आणि जमीन घेतल्यानंतर त्यांनी हा इस्राईल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीचा घाट घातला आणि आता तुम्ही बघू शकता की पावसाळ्यात लावलेली झाडं किती अशी सुंदर अशी झालेली आहेत. 3 बाय 14 फुटाचा इथं आपण प्लांटेशन केलेलं आहे. एकरी 1000 झाडं बसलेली आहेत आणि पूर्ण क्षेत्र तुम्ही बघू शकता की किती सुंदर, म्हणजे अगदी ओसाड रान होतं, माळ रान होतं आणि त्याचं प्लॉटिंग केलं आणि प्लॉटिंग करून अगदी सुंदर पद्धतीने त्यांच्याकडे एक झालेली चूक म्हणजे त्यांनी ज्या गड्याला काम सांगितलं होतं त्यांनी तणनाशक मारताना थोडं झाडांवर पडलेलं होतं, परंतु तरीही त्याला व्यवस्थित ट्रीट करून परत ह्या झाडांना चांगली फूट आली. नाहीतर बऱ्याचदा आपण ऐकलेलं असेल की तणनाशक राऊंड ऑफ मारल्यानंतर बरीच झाडं मरून जातात, परंतु चूक होऊनसुद्धा ती दुरुस्त आपण केलेली आहे आणि बघू शकता किती सुंदर अशी झाडं सय्यद सरांच्या बागेत झालेली आहे. टोटल जवळपास 2.5 ते 3 एकरामध्ये हे प्लांटेशन आपण केलेलं आहे. अगदी सुंदर. सरजी इथं आहेत. सर, कसं वाटलं तुम्हाला आज तुमच्या बागेत?
नमस्कार. छान वाटतंय. वाघेरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही बाग आपण फुलवलेली आहे. आता साधारणतः 3, 4.5, 4 एक महिने झालेले आहेत याला आणि यापुढील काळातही त्यांच्याकडेच आपण नियोजन दिलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या बागेचं आपण नियोजन करतो आहे.
सर, आतापर्यंत आपल्या 2 ते 3 व्हिजिट झाले, तुमच्याकडून काही मी पैसे घेतले का?
नाही नाही, पैसे घेतलेले नाही काही. ते त्यांचा छंद आहे साहेबांचा आणि त्या आवडीतनं ते मार्गदर्शन करत असतात. त्यांनी जे घडवलेलं आहे ते इतरांनाही घडवावं यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत असतात. त्यांचं नेहमी मार्गदर्शन असतं की जी रेग्युलर पिकं आहेत, सोयाबीन असो, अन्य काही पिकं असो, त्यामध्ये शेतकरी आज जे आहे तो नाडला जातो आहे आणि म्हणून थोडा संयमाने का होईना परंतु आंब्यासारखं पीक लावलं तर भविष्य तुमचं उज्ज्वल राहील. हे त्यांनी जी आम्हाला माहिती दिलेली आहे किंवा मार्गदर्शन केलेलं आहे त्या आधारे आम्ही पुढची वाटचाल करत आहोत.
धन्यवाद सर. तुम्ही बघू शकता की सरांनी खूप चांगलं प्लांटेशन केलेलं आहे आणि ह्या प्लॉटला माझी ही जवळपास तिसरी व्हिजिट आहे. कुठल्याही प्रकारचे, कारण मी नाशिकचंच आहे आणि मी नाशिकचं असल्यामुळे ते मला स्वतः घेऊन येतात आणि प्रत्यक्ष आम्ही इथं पाहणी करतो पिकाची. पिकाची पाहणी केल्यानंतर त्याला काय ट्रीटमेंट द्यायचं पुढचं शेड्यूल फिक्स करतो आणि त्यानंतर आपलं पुढचं शेड्यूल फिक्स केल्यानंतर त्या पद्धतीने आपण ट्रीटमेंट देतो. तर अतिशय खूप मेहनती माणूस आहे. त्याने हे क्षेत्र घेऊन इथे विहीरसुद्धा खोदली आणि विहीर खोदून नंतर हे पूर्ण असं प्लांटेशन 3-3.5 एकरात असं सुंदर असं प्लांटेशन केलं आहे. आणि ह्या प्लॉटला तुम्हाला नेहमी मी याचं अपडेट देत राहणार आहे यूट्यूबला, कारण आपलं काम आहे की कशा पद्धतीने ही डेव्हलपमेंट होईल आणि भविष्यात याला कसं उत्पादन येईल हे बऱ्याच जणांची उत्सुकता आहे. तर आता जर बघितलं तर बऱ्याच द्राक्ष बागा ह्या वर्षी खूप मोठा पावसामुळे फटका बसलेला आहे आणि अनेक द्राक्ष बागायतदार पर्याय शोधत आहे की द्राक्षाला पर्याय म्हणून आंबा होऊ शकतो का, यासाठी ह्या भागात फार उत्सुकता लागलेली आहे शेतकऱ्यांमध्ये. तर नक्कीच याचा कसा फायदा होईल किंवा कसं उत्पन्न येईल हे तुम्हाला सतत अपडेट देत राहील. आणि ज्यांनाही प्रशिक्षण, मोफत प्रशिक्षण घ्यायचं आहे तर त्या आता प्रशिक्षणाच्या तारखा कंप्लीट झालेल्या आहेत, सुरू झालेल्या आहेत. 23 तारीख रविवार, दुसरा रविवार आणि चौथा रविवार प्रशिक्षण होतं आहे. तर आता ह्या महिन्यातल्या चौथ्या रविवारी आपलं प्रशिक्षण आहे. तर ज्यांनाही प्रशिक्षण घ्यायचं आहे, मोफत प्रशिक्षण आपण देतोय. तर मोफत प्रशिक्षणासाठी मुक्काम पोस्ट चिंचवड, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. ज्यांना गुगलने सर्च करायचं आहे त्यांनी Waghere mango farm Nashik search करा. आणि संपर्क नंबर सांगतो नितीन सरांचा 7666001068, यांना संपर्क करा आणि मोफत प्रशिक्षण घ्या. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.